आज आपण करणार आहोत नकारात्मक ऊर्जा आपल्या ज्या सूक्ष्म शरीरावर असतात, आपल्याला त्रास देत असतात, तर त्या नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी रेकीद्वारे आपण कुठली क्रिया करायची ती आत्ता क्रिया आपण करणार आहोत. त्याला म्हणतात इंग्लिशमध्ये aura cleaning आणि Aura loosening. तर बघा, दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात आपण आपल्या शरीराच्या चारी बाजूनी फिरवून घेणार आहोत. म्हणजे थोडक्यात वैश्विक शक्ती आपल्या दोन्ही हातांमधनं वाहत आहे, तर त्या वैश्विक शक्तीद्वारे आपलं हे कारण शरीर आहे, जे स्थूल शरीर आहे, आणि त्याच्या बाजूला आहे आपलं सूक्ष्म शरीर. त्या सूक्ष्म शरीरावर सगळ्यात अगोदर नकारात्मक ऊर्जा येतात आणि मग आपल्या शरीरावर येतात, या स्थूल शरीरावर, आणि त्याद्वारे आपल्याला विविध आजारपण येतात किंवा आपल्याला त्रास होऊ शकतो. तर आज महाअष्टमीचा पवित्र दिवस आणि नकारात्मक ऊर्जा आपण काढून टाकत आहोत. दोन्ही हात एकमेकांवर आपण चोळलेले आहेत आणि चोळून बरोबर बघा सहस्त्रहार चक्रापासून सुरुवात करायची आहे. दोन्ही हात बरोबर सहस्त्रहार चक्रापासून सावकाश समोरच्या बाजूने घ्यायचे. कुठेही आपण शरीराला इथे टच करत नाहीये. एक थोडं अंतर देऊन आपल्या सूक्ष्म शरीरावर आपण काम करत आहोत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. कल्पना करा प्रत्येक चक्रावर तिथे कुठे जर ब्लॉकेजेस असतील, नकारात्मक ऊर्जा असतील, तर त्या ह्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीद्वारे आपण काढून टाकत आहोत. आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचे. अगदी सावकाश आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत आणि सावकाश प्रत्येक चक्रावरनं आपण हळूहळू हात खाली घेऊन येत आहोत. आता ज्या ठिकाणी तुम्ही बसलेले आहात त्या ठिकाणी तुम्हाला हा दोन्ही हात असे लावायचे. बघा खाली जमिनीवर असे दोन्ही हात लावा. तसेच दोन्ही हात आता इथनं घ्यायचे डावीकडून. बघा डाव्या बाजूने, म्हणजे जसे आपण म्हणतो की चारही दिशा आणि त्यांच्या उपदिशा इकडनं आपल्याला नकारात्मक ऊर्जांचा त्रास होत असतो, तर त्या सगळ्या बाजूंनी आपण ही नकारात्मक ऊर्जा रेकी शक्तीद्वारे काढून टाकत आहोत. बघा तुमच्या हातामधनं तुम्हाला वेगळी कंपनं जाणवत असतील, त्या कंपनांकडे लक्ष द्यायचे. अगदी सावकाश दोन्ही हात खाली घेऊन यायचे. डाव्या बाजूने आपण जिथे बसलोय तिथे तुम्ही डाव्या बाजूला मी जसं दाखवलं त्याप्रमाणे हात लावायचे. आता पाठीमागच्या बाजूने आपण हात घेऊ शकत नाही, म्हणून कल्पना करा पाठीचा भाग आज्ञाचक्रामधनं म्हणजे दोन भुवयांच्या मधनं बघण्याचा प्रयत्न करा आणि दोन्ही हात सावकाश कल्पना करा तुमच्या पाठीमागच्या बाजूने म्हणजे डोक्याच्या बाजूने हळूहळू तुम्ही खाली घेऊन येत आहात.
अगदी सावकाश दोन्ही हात खाली घेऊन यायचे. कल्पना करायची आपल्या पाठीचा कणा, त्या पाठीच्या कण्याच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर आता आहे आपली सगळी चक्र, त्या चक्रांमधली नकारात्मक ऊर्जा आपण या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीद्वारे काढून टाकत आहोत. अगदी सावकाश दोन्ही हात खाली घेऊन यायचे. आता ज्या ठिकाणी बसलायत समोर तिथेच परत हात टेकवायचे, सगळी बोटं अशी खाली टेकवायची. आता उजवी बाजू शरीराची कल्पना करा, उजव्या बाजूने आपण नकारात्मक ऊर्जा काढून टाकत आहोत. बघा, आपल्या हातामधनं जी गरम वाफ वाहतीये त्यालाच म्हणायचे वैश्विक शक्ती जी भरभरून आपल्या हातातनं वाहतीये. बघा, तुम्ही जेव्हा गालाच्या जवळून जाता तेव्हा तुम्हाला तो गरम अशी तुम्हाला वाफ जाणवेल. ज्याप्रमाणे तुमची रेकीची साधना आहे त्याप्रमाणे तुम्हाला त्याची अनुभूती येईल. अगदी सावकाश दोन्ही हात खाली घेऊन या आणि परत सावकाश तुम्ही जिथे बसलेले आहात उजव्या बाजूने तुमची बोटं टेकवायची आहेत. आता रेकी स्तर 1 झालेल्यांनी फक्त ओम काढायचे, डाव्या बाजूनी उजवीकडे ओम काढत यायचे आणि रेकी स्तर 2 झालेल्यांनी सेहेकीचं म्हणजे संतुलनचं चिन्ह काढत या डाव्या बाजूपासनं उजव्या बाजूपर्यंत. बघा, सेहेकी काढायचे आणि ज्यांचं रेकी स्तर 1 झालेलं आहे त्यांनी ओम काढायचे. <clears throat> ओम म्हणायचे रेकी स्तर 1 झालेल्यांनी, बाकीच्यांनी म्हणायचं सेहेकी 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 सेहेकी. बघा, अर्धचंद्राकृती तुम्ही सेहेकी काढून घेतलेला आहे. थोडक्यात तुमच्या ऑरावर तुम्ही संतुलन आणलेलं आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही आता Aura loosening करणार आहात, म्हणजे तुमच्या ह्या स्थूल शरीराला तुम्ही हलकेपणा देणार आहात. जेव्हा आपण एखाद्या कार्यक्रमामध्ये जातो, आवरून गेलेलो असेल आणि तिथनं आल्यावर आपलं डोकं जड होतं, तर त्यावेळेस म्हणायचं आहे की आपल्याला काहीतरी नकारात्मक ऊर्जांचा त्रास झालेला असतो. तर अशा वेळेला तुम्ही Aura loosening करायचं आहे, म्हणजे शरीराला हलकेपणा द्यायचा आहे, थोडक्यामध्ये चक्रांना हलकेपणा द्यायचा आहे. दोन्ही हात तुमचे सहस्त्रहार चक्रापासून असे फिरवायचे आणि कापूस ज्याप्रमाणे पिंजतो त्याप्रमाणे हात करायचे. कल्पना करा, आता तुमचं इथे सहस्त्रहार चक्र बरोबर टाळूच्या मध्यस्थानी, तिथल्या नकारात्मक ऊर्जा तुम्ही कापूस पिंजल्याप्रमाणे काढून टाकत आहात. आता सावकाश पूर्ण लक्ष आज्ञाचक्रावर घेऊन या. आपल्या भविष्यातल्या संकल्पना, त्यांना पूर्तता देण्याची आपली धडपड आणि त्याच्यासाठी आपली होणारी धावपळ, मानसिक ओढाताण, या सगळ्याला आपण हलकेपणा देतोय.
बघा, रेकी शक्तीद्वारे आपण सगळ्या नकारात्मक ऊर्जा काढून टाकलेल्या आहेत आणि आत्ता प्रत्येक चक्रामधल्या अवयवांना आपण हलकेपणा देतोय. विशुद्ध चक्र, आपल्यामुळे जर कोणी दुखावला असेल किंवा आपण जर कोणामुळे दुखावलो असेल तर त्यासाठी इथल्या चक्राला हलकेपणा आपण देत आहोत. त्यानंतर तुम्ही सावकाश अनाहत चक्रावर यायचंय. बंद डोळ्यांमधून आपल्या छातीच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. बघा, कापूस ज्याप्रमाणे पिंजतो त्याप्रमाणेच ॲक्शन करायची आहे. त्यानंतर यायचंय मणिपूर चक्रावर लक्ष घेऊन या. खाण्यामुळे जर तिथे काही ब्लॉकेजेस झाले असतील तर ते आपण काढून टाकतोय, हलकेपणा देतोय अन्नमय कोशाला. त्यानंतर स्वाधिष्ठान चक्र, कमी पाणी पिल्यामुळे किंवा काही आपल्याला त्रास होत असेल इथल्या अवयवांमध्ये तर त्यांना आपण हलकेपणा देतोय. स्वाधिष्ठान चक्रावर पूर्ण लक्ष आहे आपलं. आता शरीरातलं पहिलं चक्र मूलाधार चक्र, त्याला पण सेम हीच क्रिया करायची आहे. बघा, हलकेपणा आपण देत आहोत आपल्या मूलाधार चक्राला. आपला आत्मविश्वास कमी पडत असेल, नकारात्मक विचार जास्त येत असतील, रक्तधातूमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा अस्थिधातूमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर ते अडथळे दूर होण्यासाठी ही शिवशक्ती आपल्याला मदत करत आहे. सावकाश दोन्ही हात परत एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून तुमचे दोन्ही हात डोळ्यांवर ठेवायचे. जी ऊर्जा आपल्या हातातनं वाहतीये तिचा अनुभव घ्या. जेव्हा किंचित तुम्ही डोळ्यांच्या वर हात ठेवता तुम्हाला जाणवेल की भरभरून ऊर्जा तुमच्या दोन्ही हातांमधनं वाहतीये. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे. ज्याप्रमाणे मीठ पाण्यामध्ये टाकून आपण नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी आपल्याला मदत होते, त्याप्रमाणेच रेकीद्वारे आपण आपल्या चक्रांमधले अडथळे आत्ता दूर केलेले आहेत.